नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कोकणातल्या पद्धतीने ओल्या काजूची रस्सा भाजी. तर त्यासाठी इथे मी एक छोटा बाउल भरून अख्खे ओले काजू घेतलेले आहेत. हे मी गावावरून आणलेले आहेत. इथे आपल्याला वाटण लागणार आहे. अर्धी वाटी सुकं खोबरं आणि 2 मध्यम कांदे उभे चिरून मी तेलात परतून घेतलेले आहेत. खोबरंसुद्धा तेलात परतून घेतलेलं आहे. आणि इथे मी अख्खा मसाला, 5-6 पाकळ्या लसूण, अर्धा इंच आल्याचे तुकडे, 1 इंच दालचिनी, थोडी बडीशेप, धने, 2-3 लवंगा आणि 7-8 काळी मिरी हे सर्व मी भाजून घेतलेलं आहे. तर आता आपण पहिल्यांदा काजूला एक उकळी काढून घेऊया. याची साल निघाली पाहिजे आणि त्याला बराचसा चीकसुद्धा असतो, तो घशाला खवखव होते त्याच्यामुळे. तर आता आपण हे गरम पाण्यातून काढून घेऊया. इथे मी गॅसवर पाणी गरम करायला ठेवलेले आहे, त्याच्यात आपण काजू घालूया. आता एक उकळी काढून घेऊया. आता इथे काजूला आपल्या उकळी आलेली आहे. गॅस बंद करूया आणि हे काजू आता आपण झाऱ्याने काढून घेऊया. प्लेटमध्ये काढून घेऊया. आता हे पाणी फेकून देऊया आणि काजू थंड करून घेऊया. आता आपले काजू थंड होत आहेत तोपर्यंत आपण वाटण करून घेऊया. थोडं पाणी घालूया. आता इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे, बारीक वाटून घेतलेलं आहे आणि इथे आपले काजूसुद्धा थंड झालेले आहेत. आता आपण काजू सोलून घेऊया. गरम पाण्यातून उकळी काढल्यामुळे काजूची सालं पटापट निघतात आणि वरचा चीक पण निघून जातो, त्याच्यामुळे एक उकळी काढून घ्यायची. आता मी काजूचे असे 2 भाग करून घेणार आहे.
आता आपण असेच सर्व काजू सोलून घेऊया. इथे सर्व काजू मी सोलून घेतलेले आहेत. आता आपण भाजी बनवायला घेऊया. भाजी बनवण्यासाठी इथे गॅसवर कढई ठेवली आहे. तेल टाकून घेऊया. तेल थोडंसं जास्त टाकायचं आहे. आता आपलं तेल छान गरम करून घेऊया. इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. पाव चमचा जिरे घालूया, पाव चमचा मोहरी, थोडासा हिंग. आता आपण बारीक चिरलेला कांदा घालूया. कांदा छान परतवून घेऊया. आता आपण एक बारीक चिरलेला टोमॅटो घालूया. तो सुद्धा छान परतून घेऊया. आता आपण थोडीशी हळद टाकूया, पाव चमचा. एक छोटा चमचा लाल मिरची पावडर टाकूया. सर्व व्यवस्थित परतून घेऊया. आता आपण वाटण घालूया. आता हे वाटण छान परतून घेऊया. वाटण बारीक गॅसवरती छान परतून घ्यायचा. आता वरून झाकण ठेवूया आणि मंद गॅसवरती 2-3 मिनिटं वाटण शिजून घेऊया. तर 2 ते 3 मिनिटांनंतर बघूया. वाटण आपलं छान भाजलेलं आहे. आता आपण याच्यात बटाट्याच्या फोडी घालूया. मी ते मोठा अर्धा बटाटा कापून पाण्यात ठेवला होता, तो घालूया. थोडं वाटणाचं पाणी राहिलेलं ते घालूया. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. 2 छोटे चमचे मालवणी मसाला घालूया. आता हे पुन्हा छान मिक्स करून घेऊया. आता वरून झाकण ठेवूया. मध्यम गॅसवरती 2-3 मिनिटं शिजवून घेऊया. आता इथे 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. भाजीला परतून घेऊया.
आता आपण सोललेले काजू घालूया, मिक्स करून घेऊया. आता आपल्याला किती ग्रेव्ही पाहिजे तेवढं आपण पाणी घालूया. चवीनुसार मीठ घालूया. आता पुन्हा एकदा ढवळून घेऊया. आता वरून झाकण ठेवूया आणि मध्यम गॅसवरती 7 ते 8 मिनिटं भाजी शिजवून घेऊया. भाजीला आपल्या 7 ते 8 मिनिटं झालेली आहेत. आता आपण बघूया, छान आपली भाजी इथे शिजलेली आहे. त्याच्यातला आपण बटाटा शिजला काय बघूया. तर छान इथे आपला बटाटा सुद्धा शिजलेला आहे. गॅस बंद करूया, वरून कोथिंबीर घालूया. आता आपण बाउलमध्ये सर्व करूया. वरून कोथिंबीर घालूया. आपली ओले काजू बटाटा रस्सा भाजी खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.